शोक प्रस्ताव.
शोक प्रस्ताव आहे ना? हा, सभापती कुठे आहे? अरे माझा प्रस्ताव कुठे आहे? दिलाच नाही त्यांनी, मोठ्या अक्षरात लिहिला होता तो. विरोधी पक्ष नेते.
सभापती महोदय, मी एका मुद्द्याकडं तसा आपल्या सभागृहाचा जरी मुद्दा नसला तरी राज्याचं मंत्रिमंडळ या विषयानं संबंधित विषय आहे. राज्याचे एक मंत्री असणारे कृषी मंत्री यांना त्याच्या आधी नाही, मी शोक प्रस्तावाच्या आधी मी बोलू द्यायची विनंती केली आपल्याला.
शोक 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 प्रस्ताव आहे.
मला खुलासा मागतो मी सभागृहाकडून.
विनंती जरी केली असली
सभापती महोदय, माझा जास्त आग्रह नाही.
परंतु आपण अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी
सभापती महोदय,
विधानसभेच्या सदस्याच्या संदर्भामधला विषय आहे तो खालच्या सभागृहात होईल ना, आणि आपल्याला बोलायचं असल्यास उद्या बोलता येईल.
माझा जास्त आग्रह नाही आहे. सभागृहाच्या नेत्यांनी खुलासा केला तरी चालेल. माझं म्हणणं असं आहे की एक मंत्री आहे, कृषी मंत्री, यांना शिक्षा झालेली आहे, एका मंत्र्याला शिक्षा झालेली आहे आणि या शिक्षेला कोणत्याही प्रकारची स्थगिती आतापर्यंत नाही.
आपल्याला माननीय विरोधी पक्ष नेते, आपल्याला हा प्रस्ताव विधानसभेत मांडता येईल.
2 वर्षाची शिक्षा झालेली आहे, तर सरकारची याच्यात भूमिका काय? सरकारची याच्यात भूमिका काय? जरा सभागृहाने सरकारने जरा
लगेच मंजूर करायला पाहिजे होता, 2 दिवस
आपण
मी शोक प्रस्तावानंतर बोलतोय ना, म्हणून मी आपली परवानगी मागितलेली आहे, परंतु एका मंत्र्याला शिक्षा झालेली सभापती महोदय.
तरी पण विरोधी पक्ष नेते, आपण जो प्रस्ताव मांडला आहे ते विधानसभेत आपण जी काही सूचना किंवा जी काही इन्फॉर्मेशन आपण सभागृहाला ज्ञात करून देत आहात तो ते सन्माननीय सदस्य आणि मंत्री खालच्या सभागृहाचे आहेत, तो विषय खालच्या सभागृहात येईल आणि त्यानंतर आपल्याला देखील दोन्ही हाऊसचा मंत्री असतो, परंतु सदस्य खालच्या सभागृहाचे असल्या कारणानं आपल्याला हा विषय दुसऱ्या आयुधाच्या मार्फत देखील मांडता येईल. सभागृहाचे नेते उपस्थित आहेत.
फसवणुकीचा गुन्हा सिद्ध झाला एका मंत्र्यावर आणि हा विषय फक्त खालच्या सभागृहाचा मंत्र्याला
नाही, आपल्याला शोक प्रस्ताव आहे.
एका मंत्र्याला शिक्षा झालेली आहे, फसवणुकीची शिक्षा झालेली आहे. सरकारचं म्हणणं काय? सभापती महोदय, माझं याच्यात म्हणणं आहे की मंत्री हे राज्याचे आणि एक मंत्र्यावर दोष सिद्ध होतो, 2 वर्षाची शिक्षा झाली होती. सरकारने भूमिका
मला वाटतं माननीय विरोधी पक्षनेते, मला असं वाटतं की शोक प्रस्ताव आहे आणि शोक प्रस्तावामध्ये देशाचे पंतप्रधान माननीय मनमोहन सिंगच्या संदर्भात आणि आपल्याही सभागृहाचे सदस्य आहेत.
सभापती महोदय, खरं म्हणजे देशाचे माजी पंतप्रधान आणि ज्येष्ठ नेते या देशामध्ये ज्यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक सुधारणा केल्या अशा मनमोहन सिंगजींच्या शोक प्रस्तावाच्या दिवशी असा गोंधळ होईल असं वाटलं नव्हतं. तथापि माननीय विरोधी पक्षनेत्याला मी एवढंच सांगू इच्छितो की आपण मंत्री महोदयांच्या संदर्भात जे मांडता आहात त्या संदर्भात कोर्टाने सुनावणी पूर्ण केलेली आहे आणि क्लोज फॉर ऑर्डर ठेवलेला आहे. त्यांची ऑर्डर आल्यानंतर त्याच्यावर निर्णय सभागृह किंवा राज्यपाल घेतील.